नवाब शेख, राहणार संगमनेर.
अच्छा.
मी या हॉस्पिटलमध्ये पूर्वी दोन महिन्यापूर्वी गुडघ्याच्या गुडघा दुखत, लिगामेंट दुखत होता, लिगामेंट डॅमेज होता, त्यासाठी आलेलो होतो. परंतु मला महाराष्ट्रातील नामांकित डॉक्टरांनी सांगितलं होतं की ऑपरेशनच करावं लागेल.
बरोबर.
परंतु इथं आल्यानंतर शंभर टक्के रिलीफ मिळाला की जेणेकरून माझं ऑपरेशन टाळलं गेलं.
टाळला गेलं, बरोबर.
आणि आजही अं, आजही आलो तर हे फक्त हाताचे मनगट दुखणे बाकीच्या याच्यासाठी आलो होतो. परंतु इथं आल्यानंतर नाईन्टी नाईन पर्सेंट असं वाटतं की रिलीफ नाईन्टी नाईन पर्सेंट, एक पर्सेंट चान्सेस घेतोय मी, परंतु नाईन्टी नाईन पर्सेंट मला चान्सेस वाटतंय की याच्यात रिलीफ आहे.
बरोबर. बरोबर. रिलीफ आहे, बरोबर. पहिल्या सेटिंग मध्ये आता बरेचसे पेशंट काही काही तीन वेळेस रिलीफ आलेला आहे.
पहिल्या गुडघ्याच्या याच्या बाबतीत तर मला फर्स्ट सिटिंग मध्ये बोलवलं होतं, तुम्ही एक चार पाच दिवसांनी, एक आठ आठ दहा दिवसांनी चक्कर मारा, नाही वाटलं तर, पण त्याची काही आवश्यकता वाटली नाही.
बरोबर. नाही. आपलं गाव कुठलं बोलले?
संगमनेर.
संगमनेर. तर अं, संगमनेरच्या पेशंट करता काय संदेश किंवा काय माहिती सोडू शकते व्हिडिओच्या माध्यमातून?
निश्चित हेच सांगेल, एकदा अवश्य भेट द्या की शंभर टक्के मला तरी अनुभव आहे की बाबा खात्रीशीर इलाज आहे.
बरोबर.
परंतु तुम्ही एकदा अवश्य भेट द्या की बाबा अं, आपल्याला इथे शंभर टक्के गुण येईल.
बरोबर. आणि सगळ्यात महत्वाचं, डॉक्टरांनी सांगितलेलं ऑपरेशन आपण टाळतो.
हो.
आता हे तुमचा स्वतःचा लाईव्ह अनुभव आहे.
माझे अनुभव आहे मला.
तुम्हाला डॉक्टरांनी ऑपरेशनच सांगितलं होतं गुडघ्याचं.
नामांकित डॉक्टर राजेंद्र कोठारी त्यांचे.
नाही, नाव नका घेऊ फक्त.
नाही नाही, आपण नाम त्यांनी सांगितलं होतं की ऑपरेशन करावंच लागेल.
हा. बरोबर.
परंतु मला ते इथं आल्यानंतर त्याच्या अगोदर एक आठ महिने मी जवळपास गुडघ्यावर बसू शकत नव्हतो.
बरोबर.
बाथरूमला सुद्धा बसणं माझं मुश्किल होतं.
बरोबर.
का मला एखाद्या पाहुण्याची जायची लाज वाटायला लागली की आपण जाणार कसं, कंबरशिवाय पर्याय नव्हता.
बरोबर. बरोबर.
पण इथून जे इथंच जागेवरती बसून तुम्ही मला दाखवलं, बसून बघा, आणि त्यानंतर आजपर्यंत मला त्याचा कुठलाही त्रास नाही.
बरोबर. कुठलाही त्रास नाही झाला.
शंभर टक्के नाही.
ठीक आहे, धन्यवाद sir.
Thank you.
Mahalakshmi Pen Relief Centre, Chondi.
Thank you.